आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती रावळगाव दोन हजार पंचवीस यांच्यातर्फे बाबासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी व त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी संगीतकार जॉली मोरे व शाहिरा सीमा पाटील यांचा शिवशाहू फुले विचारांचा we the people सन्मान संविधानाचा हा सदाबहार नाट्यमय भीमगीतांचा जलसा आयोजक आयोजक डॉक्टर मयूर आखाडे व सर्व कार्यकारिणी रावळगाव जयंती उत्सव समिती.
नमो तस्स भगवतो अरहतो बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
तरुणांचे आशास्थान वाढदिवस झाला, तुम्ही आलात. बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने व आमचे सरपंच, लाडके सरपंच, उप सर्व टीमच्या वतीने मोहन भाऊंचं, सगळ्या टीमचं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
राष्ट्रपिता महात्मा फुलेंची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या येणाऱ्या जयंती आहेत, त्या निमित्त मी दोन्ही महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो व तसेच आपण सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान विश्वरत्न परमपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी आदरणीय प्रताप सिंह बोदडे दादा लिहून ठेवतात की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी आहे का? आहे. यासाठी आधी तुम्हाला इतिहास वाचावा लागेल. पहा, दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी, एक शहाजी मालोजी एक रामजी मालोजी. दोघांचेही वडील सुभेदार, एक शहाजी सुभेदार, एक रामजी सुभेदार. अहो, एकाच्या मुलानं हाती घेतली तलवार आणि एकाच्या मुलानं हाती घेतली लेखणी आणि झाला या देशाचा शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते. हा एका निळा एक भगवा, काही दिशा लावी देवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, ए भीमाईचा तो भीमा, ओ जिजाईचा तो शिवा, भीमाईचा तो भीमा, ओ जिजाईचा तो शिवा,
खरं म्हणजे ह्या we the people ह्या कार्यक्रमाचं कितीही कौतुक केलं तरी ते कमीच आहे. मी प्रत्यक्ष हा कार्यक्रम गेल्या तीन तासापासून आपल्याबरोबर पाहत असताना त्यांनी कुठेच कुठेच काही कमी ठेवलं नाही. समर्पित भावनेने हा कार्यक्रम दिलेला आहे. हा कार्यक्रम प्रबोधनाचा आहे, विचाराचा आहे, विचार करण्याचा आहे, इथून ठिणगी पडण्याचा कार्यक्रम आहे. आमच्या डोक्यामध्ये ठिणगी पडली पाहिजे आणि बाबासाहेबांच्या विचाराच्या दिशेने आपण चाललं पाहिजे, यासाठी यांची धडपड आहे, यांची तळमळ आहे. त्यांना आमच्या सगळ्यांकडनं एक प्रार्थना आहे की तुम्हाला खूप दीर्घ आयुष्य लाभो आणि तुमच्याकडनं हजारो हजारो कार्यक्रम होत या देशामध्ये एक नवीन नवीन पर्व तुमच्याकडनं सुरू हो अशी मी तथागतांकडे प्रार्थना करेन.
आम्ही बी खंबीर हाय, आम्ही बी खंबीर हाय. आईची शपथ सांगतो जय भीमवाल्याचा विषय गंभीर हाय. आईची शपथ सांगतो जय भीमवाल्याचा विषय गंभीर हाय. हे नाही रे धाक, अरे येऊ दे लाख. हे नाही रे धाक, अरे येऊ दे लाख. आम्ही बी खंबीर. हे भीत नाही कुणाच्या बापाला, हे भीत नाही कुणाच्या बापाला, ही भीमाची पोरे. हे भीत नाही कुणाच्या बापाला, हे भीत नाही कुणाच्या बापाला, ही भीमाची पोरे. हे भीत नाही कुणाच्या बापाला, ही भीमाची पोर.